शिवतांडव स्तोत्र हे शिवातील चांगल्या गुणांची स्तुती आहे. चांगल्या गुणांची स्तुती ही सकारात्मक ऊर्जा देण्यासह मनोबल उंचावण्याचे काम करते. जिथे कुठे अहंकारासारखी स्थिती निदर्शनास येते, त्या अहंकाराला दूर करण्याचे मार्ग अध्यात्मात मिळतात. शिवतांडव स्तोत्राच्या अशा पठणासारख्या कार्यक्रमातून आपण सकारात्मक ऊर्जा घेतली पाहिजे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज येथे केले. कामठीतील श्री महादेव घाट परिसरात शिवतांडव स्तोत्र पठण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री Devendra Fadnavis बोलत होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, महसूल मंत्री तथा पालकमंत्री Chandrashekhar_Bawankule, आमदार परिणय फुके, माजी आमदार Tekchand_Sawarkar, राजे मुधोजी भोसले आदी यावेळी उपस्थित होते. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याबद्दल कामठीतील शिवराज्य प्रतिष्ठानचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कौतुक करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिलांच्या स्वसंरक्षणार्थ विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यासोबतच शिवतांडव स्तोत्र पठण यासारख्या कार्यक्रमाच्या आयोजनातून आपला आध्यात्मिक वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनीही यावेळी आपले विचार व्यक्त केले. शिवतांडव स्तोत्र पठण या अनोख्या उपक्रमाबद्दल कौतुकोद्गार काढले, तसेच येत्या काळातही अशा प्रकारचे आयोजन करण्यात यावे अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
हे अतिशय सुंदर अशा प्रकारचं स्तोत्र आहे. ते तसं रावण रचित स्तोत्र आहे. ज्यावेळी रावणाने आपल्या सुंदर लंकेमध्ये कैलास पर्वत असला पाहिजे म्हणून कैलास पर्वतच उचलून तो लंकेला नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी शिवजींनी केवळ आपल्या पायाच्या अंगठ्याने तो दाबला आणि त्यानंतर रावणाचा जो काही अहंकार होता त्याचा भंग झाला आणि आपण अडचणीत आहोत हे समजल्यानंतर रावणाने शिवस्तुती चालू केली. ती शिवस्तुती म्हणजे हे शिवतांडव स्तोत्र आहे, ज्यामध्ये शंकराच्या, शिवशंभोंच्या विविध रूपाचं, त्यांच्या विविध गुणांचं वर्णन हे या स्तोत्रामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचा त्याचं उच्चारण असल्यामुळे या स्तोत्राच्या उच्चारणातनं आपलं उच्चारण देखील चांगलं होतं आणि मनाला एक चांगली शांती देखील मिळते. आणि अर्थातच रावण रचित असल्यामुळे त्याच्यामध्ये एक आक्रमकता देखील आपल्याला पाहायला मिळते. महादेवाची स्तुती, जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले गलेवलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिकां डमड्डमड्डमड्डमं निनादवड्डमर्वयं चकार चंड तांडवम तनोतु नः शिवा शिवम, अशा प्रकारची एक जी स्तुती या ठिकाणी केलेली आहे, मला असं वाटतं त्यामुळेच ते म्हणत असताना एक अंगामध्ये स्फुरण देखील आपल्याला या निमित्ताने येतं. आणि मी खरोखर ही जी टीम आहे, ज्या टीमने आपल्या सगळ्या सहभागी ज्या आमच्या माता भगिनी आहेत, बंधू आहेत, यांना याचं प्रशिक्षण दिलं आणि त्या प्रशिक्षणातनं आज एक प्रकारे रेकॉर्ड या ठिकाणी होतोय आणि मोठ्या संख्येनं आपण शिवतांडव स्तोत्र म्हणतोय. मी त्याबद्दल आपले खूप खूप आभार मानतो, आपलं अभिनंदन करतो. आपण असं मानतो की कणाकणात शिव आहे, त्यामुळे हे जे शिवतत्व आहे या शिवतत्वाचा जागर करण्याचं काम आज या कार्यक्रमातनं होतं आणि त्याकरता आपण आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.